जय गणेश प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील माघ महिन्याच्या शुद्ध पक्षामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या चरणी ही भगवान सूर्यनारायणची फिरणं ही गणेशाच्या चरणी ही त्यांनी एक अभिषेक केला प्रतिवर्षी ही भेट होत असते भगवान सूर्यनारायण आणि गणरायांची आणि हा रुद्ध सोहळा हा माघ महिन्याच्या शुद्ध पक्षामध्ये हा आपल्याला अनुभवायला मिळतो आज तो, तो मंदिरामध्ये हा सोहळा सकाळी हा सर्वांच्या सर्व भक्तांच्या साक्षीने या ठिकाणी पाहायला मिळाला आणि एक अवर्णनीय आनंद सर्व व गणेश भक्तांना याची देही याची डोळा पाहायला मिळाला असा हा अनुपम सोहळा हा आज आपल्या माध्यमातून देखील सर्वांना पाहता यावा बाप्पांच्या आणि भगवान सूर्यनारायणांच्या आशीर्वाद सगळ्यांना लाभावे हेच या आजच्या शुभ दिनाच्या निमित्ताने वा हार्दिक शुभकामना धन्यवाद जय गणेश Thank you